मंडळी, बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. चौथ्या सीझननंतर पाचव्या सीझनला खूपच उशीर झाला असल्यानं आता या शोबद्दलची उत्सुकता शिगेला पोचली आहे. या सीझनमध्ये कोणकोणते स्पर्धक सहभागी होणार याबद्दल सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. दरम्यान स्पर्धकांचे जोरदार भांडणं, पडद्यावरचं आणि पडद्यामागचं गॉसिप, ड्रामा, एकापेक्षा एक भन्नाट टास्कमुळं बिग बॉस या शोची प्रचंड चर्चा सुरू असते. बिग बॉस मराठीच्या शोच्या पाचव्या सीझनची प्रेक्षक आवर्जून वाट पाहत होते. त्यांची प्रतीक्षा आता संपली आहे. लोकप्रिय अभिनेता रितेश देशमुख हा पाचव्या पर्वाचं सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. असं सगळं असताना आता या सीझनमध्ये स्पर्धक म्हणून कोण कोण सहभागी होणार याकडं प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. आता यामध्ये आणखी काही स्पर्धकांची नावं समोर आली आहेत. यामध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेत्री मीनाक्षी राठोड हिचंसुद्धा नाव चर्चेत आलं आहे. यासोबतच काही दिवसापूर्वीच निरोप घेतलेल्या कलर्स मराठीवरील भाग्य दिले तू मला या लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्री जान्हवी किल्लेकर ही सुद्धा बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात झळकणार असल्याच्या चर्चा रंगल्या आहेत. तर झी मराठीवरील हृदयी प्रीत जागते या मालिकेतील अभिनेता सिद्धार्थ खिरीड हा देखील बिग बॉसच्या पाचव्या पर्वात दिसणार आहे असंही बोललं जात आहे. तसंच देवमाणूस फेम अभिनेता किरण गायकवाड यालासुद्धा बिग बॉसमध्ये पाहण्यासाठी त्याचे चाहते नक्कीच उत्सुक आहेत. तर तुम्हाला अजून कोणत्या स्पर्धकांना बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉस आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.